दावीद राजा यहोवा देवाची स्तुती आराधना करतो व साहाय्यासाठी यहोवा देवाकडे प्रार्थना करतो व तो म्हणतो, यहोवा देवाने हे नवे गीत माझ्या मुखात घातले आहे. स्तोत्रसंहिता चाळीस ओवी एक ते सतरा. दावीद राजा म्हणतो, धीर धरून मी यहोवा देवाची वाट पाहिली, तेव्हा तो माझ्याकडे वळला आणि यहोवा देवाने माझी आरोळी ऐकली आणि त्याने मला नाशाच्या खाचींतून, दलदलीच्या चिखलांतून वर काढून माझे पाय खडकावर ठेवले आणि माझी पावले स्थिर केली. आणि दावीद राजा म्हणतो, यहोवा देवाला स्तवन, हे नवे गीत आमच्या यहोवा देवाने माझ्या मुखात घातले आहे. पुष्कळ लोक हे पाहून भय धरतील आणि यहोवा देवाच्या ठाई भरोसा ठेवतील. स्वतः दावीद राजा म्हणतो, ज्याने स्तोत्रसंहिता लिहिली व गायली आहे, तसेच त्याने केलेल्या प्रार्थना यहोवा देवाने त्याच्या मुखात घातल्या आहेत. दोन पेत्र ओवी एकवीस. कारण भविष्यवाद कधी माणसाच्या इच्छेने आला नाही, तर जे मनुष्य पवित्र आत्म्याकडून प्रेरलेले होते ते देवाकडून बोलले व लिहिले आहेत. ईयोब अठ्ठावीस ओवी एक. मनुष्याला सृष्ट पदार्थाचे ज्ञान मिळते, पण देवज्ञान त्याला स्वबुद्धीने सापडत नाही. याचा अर्थ मनुष्य कितीही बुद्धिमान असला तरी बायबल हे यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने लिहिले आहे. त्यामुळे यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याशिवाय ते आपल्याला समजणार नाही. जी माणसे <clears throat> यहोवा देव आपला असे म्हणून त्याच्यावर भरोसा करतात आणि गर्विष्ठांना व असत्य सांगणाऱ्यांना जे मानित नाही ते सुखी आहेत, असे यहोवा देव म्हणतो. दावीद राजा म्हणतो, हे यहोवा माझ्या देवा, जी आश्चर्यकर्मे तू जगात केली आहेत ती पुष्कळच आहेत आणि आम्हाकडे तुझे जे सुविचार आहेत ते तुझ्याकडे क्रमाने आम्हाला मांडता येत नाही. ते मी वर्णून सांगावे तर ते मोजण्याच्या पलीकडे आहेत. यज्ञ आणि अन्नार्पण यामध्ये तुला संतोष होत नाही. माझे कान तू टोचले आहेत आणि माझ्या पापाकरता अर्पण मागितले नाही. तेव्हा मी म्हणालो, पहा मी आलो आहे. जीवनाच्या पुस्तकाच्या गुंडाळीत माझ्याविषयी तू लिहिले आहे. दावीद राजा म्हणतो, हे माझ्या देवा यहोवा, तुझा मनोदय साधण्यात मला संतोष आहे. होय, तुझे नियमशास्त्र माझ्या हृदयात आहे. मी मोठ्या सभेत तुझ्या न्यायीपणाचे शुभवर्तमान सांगितले आहे व सांगेन. पहा, मी आपले ओठ आवरून धरणार नाही. हे यहोवा देवा, हे तू जाणतोस, तुझे न्यायपण मी आपल्या हृदयात लपवून ठेवले नाही. तुझी सत्यता व तुझे तारण मी जाहीर केले आहे. तुझी प्रेमदया व तुझे सत्य मी मोठ्या सभेपासून गुप्त ठेवले नाही.
यहोवा देवा, तू आपल्या कळवळ्याच्या करुणा माझ्यापासून आकळून धरू नको. तुझी प्रेमदया व तुझे सत्य आम्हाला नित्य राखोत, कारण असंख्य अरिष्टांनी आम्हाला वेढले आहे, आमच्या अन्यायाने आम्हाला गाठले आहे. आमच्याने वर पाहवत नाही, ते आमच्या डोक्याच्या केसापेक्षा बहुत आहेत, म्हणून आमचे हृदय खचून गेले आहे. यहोवा देवा, आम्हाला मुक्त करायला प्रसन्न हो. यहोवा देवा, आम्हाला सहाय्य करायला त्वरा कर. जे आमच्या जीवाचा नाश करायला पाहतात ते एकत्र लज्जित होत व गोंधळून जावत. आमच्यावर आलेल्या अरिष्टामुळे जे संतोष पावतात ते माघारी फिरत आणि ते अप्रतिष्ठ होत. आहा आहा असे जे आम्हाला म्हणतात ते आपल्या लज्जेमुळे गोंधळून जावत. जे आम्ही तुला यहोवा देवाच्या नावाने शोधतात ते सर्व तुझ्या ठाई आनंदित होत व हर्ष करत. जे तुझे तारण प्रिय मानतात ते आम्ही सर्व यहोवा देवाला थोर मानतो, असे निरंतर म्हणत राहोत. दावीद हा राजा असून तो यहोवासमोर म्हणतो, मी तर दीन व दरिद्री आहे, तरी प्रभू यहोवा देव माझी चिंता करतो. माझे सहाय्य आणि सोडवणारा तूच आहेस. हे आमच्या यहोवा देवा, आमचा उद्धार करण्यासाठी उशीर करू नको. आपण सर्वांनी एकच यहोवा देव, त्याच्या आज्ञा व नियम पाळून नियमित त्याची स्तुती आराधना करूया व त्याने आपणावर केलेल्या असंख्य अपकाराबद्दल स्तुती आराधनेचा यज्ञ अर्पण करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.